मुंबईमध्ये लोकसभा निवडणुकीच्या वेळेस 2000 मतदान केंद्रांवर पाळणाघरांची सोय, तर पाणी ज्यूसचीही सुद्धा सुविधा मिळणार. शिक्षकांना आठवड्यातून 2 दिवस निवडणूक काम आणि ही निव्वळ धूळफेक असल्याचं म्हणत शिक्षकांकडून संताप व्यक्त. मुंबई विद्यापीठाच्या उन्हाळी सत्रामधील 299 परीक्षांच्या तारखा जाहीर, तर 2 लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षा देणार. मध्य आणि हार्बर रेल्वेवर रविवारी मेगा ब्लॉक, तर पश्चिम रेल्वेवर शनिवारी रात्रकालीन ब्लॉक घेण्यात येणार. पुणे लोणावळा दरम्यान रविवारी मेगा ब्लॉक, काही गाड्या रद्द तर काही गाड्या विलंबानं धावणार. कल्याण शिळफाटा रस्ता रविवारी अवजड वाहनांसाठी बंद, शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी वाहतूक विभागाचा हा निर्णय. ठाणे स्थानकामधील फलाट क्रमांक 5च्या रुंदीकरणाच्या हालचालींना वेग, तर येत्या महिन्याभरात काम सुरू होण्याची शक्यता. मुंबई महापालिकेच्या सुरक्षा दलात लवकरच पदभरती, सुरक्षा अधिकाऱ्यांची 1400 पदं भरली जाणार. मुंबईमध्ये उन्हाचे चटके वाढताच विजेची मागणी वाढली, वीज मागणीनं जवळपास 3100 मेगावॅट टप्पा गाठला. आणि मेट्रो 9 मार्गिकेवर रात्रीमध्ये 22 गर्डरची उभारणी, मार्गिकेवरील स्थानकांच्या कामांनाही गती.